तू काय म्हणतो, काय आहे तुझ्या नावात? विचार की जाऊन तुझ्या गावात, किती दम आहे माझ्या नावात. झिंगऱ्या बोले टुंगू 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 टुंगू.
दम आहे माझ्या नावात. अगं दम तुझ्या नावात नाही, दातात आहे ग झिंगरे.
का म्हणते पब्लिक, तर तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी चाललो आपले केस कापाले. आलो मी सलून मध्ये केस कापाले, बसलो मग मी केस कापाले.
मग त्यानं पाणी मारला, मग कैची घेतली. अरे काय आता सगळं ते कसं कसं केस कापला, किती केस धरला, सगळं सांगतीस. ही डोक्यानं मंद आणि दातानं जास्त असणारी ह्या पोरीनं इंस्टाग्रामवर खूप कष्ट केल्या, खतरनाक, आणि त्याला कष्टाचं फळ आता मिळालंय.
Congratulations, congratulations, great, successful person.
सगळी बाकीच्यांना ट्रोल करत्यात, ही स्वतःलाच ट्रोल करत्या, स्वतःवरच रोस्टिंग करत्या.
भारत सरकार तुझ्या ताताच्या फटीतून मेट्रो चालू करणार आहे म्हणे. अरे वा.
त्या कोणत्या मार्केटनं त्या ट्रेंडिंगला आणली की नाही, त्या मार्केटला पहिला बॉम्ब लावून उडवायला पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, परत एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमच्या सर्वांचा लाडका Roaster kida Nana. तर भावांनो चला सुरुवात करूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तर भावांनो मध्ये ट्रेंड चालू होता,
समझने वाले को इशारा काफी.
मांजर बोले म्याव.
तेव्हा त्या इंस्टाग्रामच्या फीडमध्ये नुसता सगळी जनावरच भरलेली, वैताग आलते त्या रीलमुळं. पण भावांनो त्यातलीच एक रील क्वीन आता व्हायरल आल्या.
अरे हाँ भाई हाँ.
ती तवा मागे राहिलेली, कारण का त्या इशारा कॉपीमुळं आणि त्या चंगळ्यामुळं.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब. अरे वो लड़की चले गई.
पण भावानो या मुलीनं इंस्टाग्रामवर एवढं स्ट्रगल केलं की नाही, जर तिनं ते अभ्यासात केली असती तर ती आता कुठल्या तरी मोठ्या जॉबला असती आणि पैसा पण ढीक छापली असती. पण हिला काय करायचं होतं, इंस्टाग्रामवर रील. घरात बसून काहीतरी बालिशपणा करायचा आणि दुसऱ्याने डोक्याला ताप द्यायचा, दुसरं काहीच नाही, कंटेंट म्हणून काहीच नाही.
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो, लेकिन नहीं.
तर भावानो ह्या मुलीनं इंस्टाग्राम चालू केल्यावर पहिला व्हिडिओ टाकला तो म्हणजे सॉन्ग लिपसिंगचा. ते पुढं गाणं चालू करायचं आणि त्याच्यावर इशारा करून गाणं म्हणायचं. दुसरा काय कंटेंट नव्हता, पहिला तो कंटेंट चालू केली ना, पण त्या तिला काय सक्सेस मिळालं नाही.
मग हिने दुसरा कंटेंट केली त्याच पेजवर डान्सचा. मग गाणं घेतली कुठलं, गुलाबी साडी. हे बघा.
पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
आता मला वाटलं याच्यावर लय जोरात डान्स करते, परंतु काय ते काय बोलत नाही आता, सोडा राहून दे. मग हिनं आता चालू केली मिनी ब्लॉग.
का म्हणते पब्लिक, तर तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. बसला बसला का करू म्हटलं तर बनवतो आता चिवडा. आणलो तेल आणि टाकलो.
परत रोस्टिंग पण चालू केली, रोस्ट केली. एका पेजवर कमीत कमी 5-6 कंटेंट टाकले हिनं. पण जेव्हापासनं तो चंगळ्या आला की नाही तेव्हा हिनं चालू केली हिचा मेन व्हिडिओ, तो म्हणजे झिंगऱ्या बोले डुगुडुगुडू.
खूप जणांना केलं मला ट्रोल, पण काहीच नाही झालं झोल. मार्केटमध्ये खूप आले चंगड्या पंगड्या नंगड्या, पण तरी मार्केटमध्ये चालू आहे फक्त झिंगऱ्या झिंगऱ्या बोले टुंग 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 टुंग, झिंगऱ्या बोले टुंग टुंग.
ही डोक्यानं मंद आणि दातानं जास्त असणारी या पोरीनं इंस्टाग्रामवर खूप कष्ट केल्या, खतरनाक, आणि त्याला कष्टाचं फळ आता मिळालंय. खूप व्हायरल वाले, खूप व्हायरल वाले.
का म्हणते पब्लिक?
काय नाही, संडासला चाललेलो तोपर्यंत तुझी रील आली म्हणून थांबलो.
तर तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी चाललो आपले केस कापाले. आलो मी सलून मध्ये केस कापाले. बसलो मग मी केस कापाले. हे काळा कुडं का घातलो गे माय मी. हे माय दोन वेण्या चांगली दिसत आहो ना हा दोन चुट्यावर मी. झाले मग माय केस कापू.
आज मी चाललो केस कापाले, मग मी आलो, मग मी बसलो केस कापाले, मग त्यानं पाणी मारला, मग कैची घेतली. अरे काय आता सगळं ते कसं कसं केस कापला, किती केस धरला, सगळं सांगतीस.
छोटी बच्ची हो क्या?
काय मिनी ब्लॉग म्हणजे पाक कचराच करून टाकला त्या मिनी ब्लॉगचा. सगळं एक आणि एक स्टेप, सेकंदाला जेवढं काय काय होते ते तेवढं सांगाल्या. एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये याने सगळं सांगितल्या. केस कापाले, पाणी माराले, मी आता कसं दिसाले.
सगळं जे सांगायचं आहे ते एकदा सांगून टाक.
केस चांगले आहे ना गे माय केस? सांगा बरं कमेंटमध्ये. असं वाटत होतं माय केसाला हलवू का का केसाला घेऊ घेऊच मटकतो आज मी. मले मोठे आवडले माय केस, असं मटकत होतो टणक टणक.
अरे अरे काय रे, कसला मिनू ब्लॉक केलाय काय माहिती.
समझने वाले को इशारा कॉफी.
कोणती कॉफी?
इशारा कॉफी.
इशारा कॉफी. हे कोणती कॉफी वय? कुठे भेटते झिंगऱ्या? कोणती पण कॉफी आणतेस का झिंगऱ्या तू?
किती क्यूट रोस्टिंग करते ना. आ, आ,
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
कोणती कॉपी? इशारा कॉपी. ही कोणती कॉपी आहे झिंगऱ्या? आहे का, इथनं सुरुवात झाली झिंगऱ्याची. ही कोणती कॉपी झिंगऱ्या? ही स्वतःला पण झिंगऱ्या म्हणते आणि दुसऱ्यांना पण झिंगऱ्या म्हणत्या. तुझं तू ठरव बाई, तू कोणाला झिंगऱ्या म्हणणार आहेस? स्वतःलाच म्हणणार आहेस का दुसऱ्या माणसाला म्हणणार आहेस का दुसऱ्या व्यक्तीला म्हणणार आहेस? झिंगऱ्या काय नाव पण तुझं झिंगऱ्या, दिसतीस पण झिंगऱ्या.
तरी मार्केटमध्ये चालू आहे फक्त झिंगऱ्या झिंगऱ्या बोले टुंग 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 टुंग, झिंगऱ्या बोले टुंग टुंग.
आणि एक सांगतो भावांनो, ही स्वतःचीच कमेंट वाचते आणि स्वतःचीच काढून घेत्या. हे बघा,
मला तुझे दोन दात पाहिजेत, आमच्या घरी विहीर खोदायची आहे. मी नाही देत झिंगऱ्या माय दात, मी काऊन देऊ झिंगऱ्या? आणि तू माझ्या दाताच्या मागं काऊन लागतेस बे झिंगऱ्या? आ तुम्हाला काही प्रॉब्लेम होते का? जलेसी होते, जलेसी माझ्या दातापासून झिंगऱ्यांनो.
आहे काय, आहे काय, कसा आहे? सगळी बाकीच्यांना ट्रोल करत्यात, ही स्वतःलाच ट्रोल करत्या, स्वतःवरच रोस्टिंग करत्या.
तू शक्तिमान मधली गंगाधरची बहीण आहेस का? नाही झिंगऱ्या, मी शक्तिमान मधली गंगाधरची बहीण न हो. मी फक्त माझ्या बहिणींची बहीण हो, आणखी कोणाचीच बहीण न हो झिंगऱ्या. कोण शक्तिमान आणला असं बीच मध्ये झिंगऱ्या तुन पागला.
पहिल्यांदा असला रोस्टिंगचा व्हिडिओ बघाले जी स्वतःलाच रोस्ट करायचं.
झिंगरे दात डोनेट करते का? नाही झिंगऱ्या, मी नाही करत माझ्या दात डोनेट. अबे झिंगऱ्या, माझ्या दात डोनेट करीन तर मी भोबडी नाही होईन का बे झिंगऱ्या भैताड्या? काय बोलते का बे तू झिंगऱ्या?
काय बोलू भाई मी आता याला. अरे शूट मध्ये फोन आला, एक मिनिट हा. एकच मिनिट, मित्राचा फोन आला. हा बोल की राख्या.
अरे आता मी कुठं जेसीबी हुडकू?
काऊन देऊ झिंगऱ्या? आणि तू माझ्या दाताच्या मागं काऊन लागतेस बे झिंगऱ्या? आ?
ए थांब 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 थांब, गावलाय गावलाय गावलाय, जेसीबी गावलाय.
तू काय म्हणतो, काय आहे तुझ्या नावात? विचार की जाऊन तुझ्या गावात किती दम आहे माझ्या नावात.
दम आहे माझ्या नावात. अगं दम तुझ्या नावात नाही, दातात आहे ग झिंगरे. काय म्हणा झिंगरी नाद करा ना, ती भारी करते. डुगू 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 डुगू, एक नंबर क्यूट आहे, बोलले क्यूट आहे.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
पण काय दात जराशी आहेत, असून दे, आता काय बोलत नाही मी त्याच्यावर, नो कमेंट्स. परंतु भावानो, आपण तिच्या व्हिडिओला जे कमेंट्स मिळतात, जे लोक पब्लिक जे काय पब्लिक म्हणते का नाही, त्यांचा आपण रिस्पॉन्स बघूया कमेंट मधनं.
सारखे मला तुझे दोन दात पाहिजेत, आमच्या घरी विहीर खोदायची आहे, मी नाही देत झिंगऱ्या माय दात, मी काऊन देऊ झिंगऱ्या? आणि तू माझ्या दाताच्या मागं काऊन लागतेस बे झिंगऱ्या? आ?
काय कसले कसले कमेंट केलं तर की विहीर खोदायचे म्हणून तिला बोलवायला होता.
तुम्हाला
काय बोलायचं एवढं पण ते जातावर कमेंट करू नका रे.
मला तुझे दोन दात पाहिजेत, आमच्या घरी विहीर खोदायची आहे, मी नाही देत झिंगऱ्या. आजपासून माझा व्हिडिओ नाही येईन, ठीक आहे? खुश? तुम्हाला काय वाटलं मी असं म्हणेन? कितीही कोशिश करा, मी व्हिडिओ बनवणं बंद नाही करणार आहोत, समजलं?
खोट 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 बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
आणि राहिली गोष्ट माझ्या हौसल्याची, तो तर कधीच कमी नाही होणार आहे, कितीही कोशिश करा तुम्ही, ठीक आहे?
तर भावानो, आता माझा तर हौसला संपलाय ह्याच्यावर रोस्ट करायचा. आता बाकी तुमचं तुम्ही निस्तरायला घेऊन काहीतरी बघा. पण भावानो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं, कमेंट बॉक्स भरून टाका चालते. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशाबद्दल पाहिजे, कोणावर पाहिजे, सिरियलवर पाहिजे, कोण अजून कोण असतील त्यांनी मला कमेंट करून सांगा, त्यांच्यावर 100% व्हिडिओ होणार म्हणजे होणार. आणि जे कोणी चॅनलवर आपले नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मी चाललोय आता झिंगऱ्या बोले डुंगू डुंगू डुंगू. <laughs> जय महाराष्ट्र.